माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील प्राथमिक आरोग्य केंद्र व सोलापूर जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीनं कर्करोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून फीत कापून पणकार संजय पाटील, अतुल नष्टे, रघुनाथ देवकर, डॉक्टर किरण पोटे, डॉक्टर भिसे, जिल्हा समन्वयक इंगोले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विलास जाधव व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आहे. यामध्ये एकशे एकवीस जणांची तपासणी करण्यात आली. सदरच्या कार्यक्रमास जिल्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्यचिकित्सक डोईफोडे, डॉक्टर किरण पोटे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर भिसे, जिल्हा समन्वयक इंगोले, डॉक्टर विलास जाधव, प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व कर्मचारी वर्ग, आशा सेविका यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते.